नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. फाशी द्या, फाशी द्या, भाजपकडून जोरदार घोषणाबाजी, आंदोलन.
सगळ्यांचा विश्वास आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमांना फाशी द्या.
पुण्यातल्या शिवाजीनगर कोर्ट परिसरात भाजपकडून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. राजेंद्र हगवणेंच्या विरोधात भाजपकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात येत आहे. वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी छळ केल्यानंतर तिनं या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली होती. त्यानंतर हगवणे कुटुंबांचे अनेक कारनामे उघड झालेत. आज पोलिसांनी स्वारगेट परिसरातून राजेंद्र हगवणे आणि त्याचा मुलगा सुशील हगवणे याला ताब्यात घेतलाय. यानंतर भाजपनं आक्रमक पवित्रा घेत या दोघांच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. काही वेळातच शिवाजीनगर कोर्टात या दोघांना हजर केलं जाईल. त्याच पार्श्वभूमीवर कोर्ट परिसरात भाजपकडून घोषणाबाजी करण्यात येते आहे. भाजप महिला आघाडीकडून हे आंदोलन सुरू आहे.
सगळ्यांचा विश्वास आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, नराधमांना फाशी द्या.
पण मला असं वाटतं की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणूनच हगवणेसारखी कुटुंब परत जन्माला येऊ नयेत हीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्यासाठी त्यांना कडक शासन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे हीच आमची सगळ्यांची मागणी आहे. फाशीशिवाय दुसरी शिक्षा असू शकत नाही आणि त्यांना फाशीच व्हायला पाहिजे.